आज शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस. नं मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू त्यांच्या सभास्थानात शिकवीत, राज्याच्या सुवार्तेची घोषणा करीत आणि सर्व प्रकारचे रोग व सर्व प्रकारची दुखणे बरी करीत सर्व नगरातून व गावातून फिरत होता. तेव्हा लोकसमुदायाला पाहिले तेव्हा त्यांचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले आणि पांगलेले होते. मग तो शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे खरे, पण कामगार थोडे आहेत. यास्तव पिकांच्या धान्याने आपल्या कापणीस कामगार पाठवून द्यावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. येशूने मग आपल्या बारा शिष्यांना आपल्याजवळ एकत्र बोलावून त्यांना अशुद्ध आत्म्यांवर सत्ता देऊन ते काढून टाकण्याची आणि सर्व प्रकारचे रोग आणि दुखवणी बरी करण्यासाठी अधिकार दिला. त्या बारा जणांना येशूने अशी आज्ञा देऊन पाठविले, इस्रायल घराण्यातल्या हरवलेल्या मेंढरांकडे जा. जाता जाता अशी घोषणा करा की स्वर्गराज्य जवळ आले आहे. रोग्यांना बरे करा, मेलेल्यांना जिवंत करा, महारोग्यांना शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला विनामूल्य मिळाले आहे, तुम्हीही विनामूल्य घ्या. चिंतन. आज आपण संत अम्ब्रोज या एका महान संताची स्मृती साजरा करीत आहोत. संत अम्ब्रोज एक उत्तम प्रशासक होते, म्हणून वयाच्या अवघ्या तेहतीसव्या वर्षी त्यांनी इटलीचे गव्हर्नरपद बहाल करण्यात आले होते. पुढे त्यांनी आपली मालमत्ता विकून गोरगरिबांना मदत केली. धर्मगुरू झाल्यानंतर त्यांनी उत्तम प्रेषितीय कार्य केले. मिलानाचे आर्चबिशप म्हणून त्यांची ख्याती सर्वत्र पसरली. त्याच्या प्रवचनामुळे संत ऑगस्टिन अतिशय प्रभावित झाले आणि त्याचे जीवन बदलून गेले. संत अम्ब्रोजनी संत ऑगस्टिनला बाप्तिस्मा दिला. संत अम्ब्रोज प्रभू येशूचे उत्तम प्रेषित बनले. प्रेषितांविषयी प्रभू येशूची जी इच्छा होती ती संत अम्ब्रोजनी तंतोतंतपणे पूर्ण केली. आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो की प्रभू येशू बारा प्रेषितांना निवडून त्यांना मिशनवर पाठवतो. बारा बारा प्रेषिताप्रमाणे संत अम्ब्रोजप्रमाणे प्रभू येशू आपणास देखील मिशनवर पाठवित आहे. प्रभू येशूचे मिशन स्वीकारण्यास आपण तयार आहोत का?